नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण गावाकडच्या पद्धतीने अगदी छान अशी चविष्ट भाकरी भातासोबत किंवा पोळीसोबत खाल्ली जाणारी अगदी छान अशी तीळ आणि शेंगदाण्याची मिक्स चटणी कशी बनवायचं ते बघणार आहोत. आज आपण बरोबर एक किलो मिरचीपासून अगदी वर्षभर टिकणारी अगदी छान चटणी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या, एक किलो वजनाला बरोबर एक किलो इथं घेतली आहे. आपल्याला कितपत चटणी बनवायची त्यानुसार आपण इथे मिरच्या ह्या घ्यायच्या. आपण बऱ्याच वेळेस चटणी बनवताना जी आपण खाण्याची चटणी बनवतो आपली नेहमीची नॉर्मल चटणीपासून बनवत असतो, पण आज आपण चटणीपेक्षा ह्या पद्धतीने जर डायरेक्ट मिरचीपासून ही चटणी बनवली तर अगदी चविष्ट ती तयार होते. म्हणून इथे मी ह्या पद्धतीच्या मिरच्या घेतल्या आहे. इथं आपण लाल मिरची, सुकलेली मिरची घेते. कुठलाही प्रकार आपण मिरचीचा वापरला तरी काही हरकत नाही. तर इथे नॉर्मली आपली नेहमीची चटणीची मी मिरची इथं वापरते. त्यानंतर काय करायचं, आता लगेचच आपण हिचं छान पावडर तयार करून घेणार आहोत. डायरेक्ट मिरची पावडर घेतली घेतो आपण, ती थोडी अगदी जास्ती बारीक असते, पण आज आपल्याला अगदी बारीक अशी चटणी नाही बनवायची, छान रवेदार अशी बनवायची, म्हणून इथे मी मिरचींचा वापर करते. तर सर्वप्रथम आपण आता ह्या मिरचीचं छान जाडसर असं पावडर तयार करून घेणार आहोत. जेवढं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची मावेल तितपत मिरची घेऊन मिक्सरला छान आपण आता फिरून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण छान जाडसर असं मिरचीचं पावडर तयार करून घ्यायचं. अगदी बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायचं नाही, ह्या पद्धतीने आपल्याला मिरचीचं पावडर हे तयार करून घ्यायचं. तर आता आपले हे मिरचीचं पावडर तयार झालंय. त्यानंतर लगेचच आपण एक भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये ही पावडर काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले संपूर्ण मिरचीचं आपण छान जाडसर आपल्याला पावडर हे तयार करून घ्यायचं आहे. यापेक्षा देखील आपण थोडं जाडसर ठेवलं तरी काही हरकत नाही, पण यापेक्षा बारीक करून घेऊ नका. इथे तुम्ही बघू शकाल आपल्या ज्या मिरचीच्या बिया असतात त्या पूर्णपणे दिसत आहेत, त्यामुळे ह्या चटणीला अगदी छान चव येते. म्हणून ह्या पद्धतीने आपण पावडर हे तयार करून घ्यायचं. पावडर आपलं तयार करून झालं आहे मिरचीचं. त्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ घालणार आहोत. तर ते आपण कच्चे देखील घातले तरी काही हरकत नाही. कच्चे घातल्यामुळे काय होणार आहे, आपली मिरचीचं जे चटणी असते ती लवकर खराब होते, म्हणून आपण इथे शेंगदाणे आणि तीळ ही छान खमंग असे भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती मी सर्वात प्रथम शेंगदाणे हे भाजून घेतले. अशा पद्धतीने आपले शेंगदाणे हे भाजून झाल्यानंतर लगेचच आपण आता ह्या शेंगदाण्यांना काढून घेणार आहोत. तर मी एका भांड्यामध्ये हे शेंगदाणे हे काढून घेते. शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्ती आपल्याला जसं चटणीमध्ये आवडत असेल त्यानुसार आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच मंद आचेवरती छान आता आपण तीळ देखील भाजून घेणार आहोत. तिळीचं प्रमाण आणि शेंगदाण्याचं प्रमाण इथं मी समप्रमाण वापरते. एक वाटी समजा आपण शेंगदाणे घेतले असेल तर एक वाटी इथे तीळ घेतली आहे. याच्यापेक्षा आपण दोघांचं प्रमाण जास्ती कमी केलं तरी आपल्या आवडीनुसार तरी काही हरकत नाही. तर तीळ छान मी मंद आचेवरती हिला एकसारखे चमच्याने हलवत ही भाजून घेत आहे. तर आपले आता तीळ देखील भाजून झाली. तिळीला देखील आपण एका भांड्यामध्ये आता काढून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण भांड्यामध्ये तीळ ही काढून घेतली. तीळ आणि शेंगदाणे आता आपल्याला पूर्णपणे गार हे करून घ्यायचे. तर थोड्या वेळानंतर आपले शेंगदाणे हे पूर्णपणे गार झाले. त्यानंतर काय करायचं, जे मिरचीचं पावडर तयार केलं आहे त्यामध्ये सर्वप्रथम आपण आता चवीनुसार मीठ हे घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर मीठ आपण आता मिक्स करून घेतलंय. मीठ मिक्स करून झाल्यानंतर लगेचच जे काही आपण शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतली ती ती देखील यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने ही चटणी करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी चविष्ट ही आपली चटणी ही तयार होते. तर तीळ आणि शेंगदाणे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपले तीळ आणि शेंगदाणे छान आपण पावडरमध्ये मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर काय करणार आहोत, मिक्सरचं मोठं भांडं न घेता लहान भांड्यामध्ये अगदी थोडी थोडी पावडर घ्यायची. आता हे शेंगदाण्याची आणि मिरचीची पावडर आणि पुन्हा आणखी मिक्सरला आपण बारीक फिरून घेणार आहोत. अगदी जास्ती देखील आपल्याला आता जाड करून घ्यायचं नाही. मी शेंगदाणे आणि तीळ एकत्र यासाठी केली, जी तीळ असते ती जे पूर्णपणे बारीक होत नाही आणि आपले जे मिरचीचे पुन्हा आणखी बिया असतात त्या देखील पूर्णपणे बारीक होत नाही, ते अगदी छान डोळ्याला दिसतात, खाताना देखील छान ते दाताखाली येतात आणि त्यामुळे अगदी छान चविष्ट अशी आपली ही मिरचीची चटणी ही तयार होते. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने चटणी ही करून बघा. आता आपली संपूर्ण चटणी ही तयार झाली. छान जाडसर अशी मी चटणी तयार करून घेतली. या चटणीला आपण भरपूर दिवस आपण हिला टिकवू शकतो. अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट गावाकडच्या पद्धतीने अगदी छान चटणी ही तयार आहे. याला आपण भातासोबत, भाकरी, पोळीसोबत अगदी सहज हिला आपण खाऊन घेऊ.